तर आज असं झालं की आमची चिकनची गाडी लेट आली, लेट येणार होती. तर हररोज पाच वाज पाच वाजेपर्यंत तरी येतेच. तर आज आम्हालासुद्धा उठायला लेट झालं. तर फोन लावलं त्यांना, तर म्हणाले की आज लेट खूप झालेलं आहे, तर तुम्ही मेन रोडलाच या न्यायला. तर माझे मिस्टर आता चाललेले आहेत. तर मी आवरून घेते सर्व बाहेरची कचरा वगैरे. पाहू शकताय सकाळ सकाळी छान खूप धुका पडलेला आहे. तर माझ्या मिस्टरांनासुद्धा लेट झालेला आहे. रात्री त्यांना वाजले दुकानामध्ये दोन. तर काय करणार, झोप पण पाहिजेच असते माणसाला. तर आणि मेन प्रॉब्लेम झालं की आमचं कोंबडीवालासुद्धा आज लेट आल्यामुळे आम्हाला काही फरक पडला नाही. तर आज दुकानात लेटच जावं लागणार आहे त्यांना तसंही. तर आत्ता तो येतोय. तर चला, माझे मिस्टर आता चाललेले आहेत <clears throat> गाडी घेऊन कोंबड्या आणण्यासाठी. तर चला, आपलं हे काम आहे सकाळी उठल्यापासून. तर माझे मिस्टरही आणि मीही कामामध्ये असतो. तर चला, हे बघा इकडे मिस्टर निघालेले आहेत. तर मी घेते आवरून, कारण मुलांची शाळा आहे, त्यांचे फटाफट टिफिन बनवून घेते. आज खूप लेट झालेलं आहे, तर व्हिडिओ काय जास्त बनवायला जमणार नाही आज बहुतेक. तर चला, मी घेते फटाफट टिफिन बनवून पहिलं, तर तोपर्यंत माझे मिस्टरसुद्धा येतील. तर मी घेते टिफिन बनवून आणि मग आपण लगेचच कामाला लागणार आहोत. तर माझ्या मुलाची पहिली तयारी करते. एकाला पहिलं जायचं असतं, नंतर एक तासाने दुसरा जातो. तर चला, माझा मुलगा रेडी झालेला आहे आणि इकडे पाहू शकताय चालला आता स्कूलमध्ये. तर छोटा रेडी होतोय. तर चला, माझी पण आंघोळी वगैरे झालेली आहे आणि आता छान अशी दिवाबत्ती झालेली आहे. पूजा केल्याशिवाय काही काम झाल्यासारखं वाटत नाही सकाळी. तर छान पूजा झालेली आहे. तर चहा पाणी वगैरे घेतलं आणि मग काय, आज खूप ऊन आहे, पावसाचं काही दोन दिवस लक्षण नाही आहे. तर म्हटलं चला, ऊन खूप पडलेलं आहे तर तांदूळसुद्धा धुवून घेऊ. <coughs> कपडेसुद्धा खूप होते. तर म्हटलं ऊन पडलेलं आहे तर सगळे कपडे धुवून काढावे. पहिली गोष्ट म्हणजे तांदूळ खूप छान सुकणार आहेत आज. आज कडकडीचा ऊन पडलेला आहे. तरी ते पाहू शकताय तुम्ही किती छान ऊन पडलेलं आहे. तर पाऊस आल्यानंतर आपली कामं अर्धी अधुरीच राहतात. तर चला, फटाफट जेवणाला लागते. तर इकडे घेतलेले आहे कांदा टोमॅटो छान असं परतायला आणि त्याच्यामध्ये चिकनमध्ये मेन चीज आहे म्हणजे कोंबडीचे पाय. तर हे आम्हाला आवडतात, माझ्या मिस्टरांना मला. <coughs> मुलं नाही खात, बरं आम्हाला खूप आवडतात. तर चला, टोमॅटो कांदा ठेवलेला आहे पेस्ट रेडी करायला आणि इकडे मी घेणार आहे टोमॅटो. तर मला टॉम टोमॅटो खूप खायला आवडते. मी रोज एक दोन टोमॅटो खातेच खाते. तर आता चिकनला खूप वेळ जाणार आहे ग्रेव्ही परतायला, म्हटलं खाऊन घेऊया. तर इकडे छान अशी ग्रेव्ही रेडी झालेली आहे, भात रेडी झालेला आहे. तर चला या <coughs> जेवायला. तर इकडे चिकन रेडी होता होता म्हटलं जरा हॉलमधलं पसारा आवरून टाकूया आणि लगेचच बसलेलो आहे जेवायला. तर चला या, आज बनवलेलं आहे चिकन. तर या फटाफट चिकनशी जेवायला. आणि व्हिडिओ कसा वाटला नक्की लाईक शेअर कमेंट करून सांगा. भेटू आपण.